मित्र हो, उद्धव ठाकरे यांच्यावर जी सर्वाधिक टीका झाली ती म्हणजे माध्यमांकडून, पक्षातल्या काही मंडळींकडून आणि पक्ष सोडून गेलेल्या काही नेत्यांकडून, त्याचप्रमाणे ठाकरे परिवारातील काही सदस्यांकडूनही. पण या संपूर्ण टीकेचा जर आपण रोख पाहिला किंवा ही जर संपूर्ण टीका नेमकी उद्धव ठाकरे यांच्या कोणत्या गुणांवर होते असं जर आपण पाहिलं तर ती म्हणजे ती टीका कशावर आहे, तर त्यांच्या संपर्क कक्षेवर किंवा त्यांच्या संपर्क यंत्रणेवर आहे. उद्धव ठाकरे यांना जे काही व्यक्तिगतरित्या म्हणा किंवा संघटनात्मक आणि पक्षीय पातळीवर किंवा प्रशासकीय पातळीवर जे काही हिणवण्यात आलं, त्यांच्यावर टीका करण्यात आली, त्याचं मुख्य कारण हे उद्धव ठाकरे संपर्क प्रस्थापित करत नाहीत, आपल्या संपर्कात कोणाला येऊ देत नाहीत आणि कोणाचं ऐकून घेत नाहीत, अशा पद्धतीचं एक टीकास्त्र त्यांच्यावर सोडण्यात आलं. आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू जर आपण पाहिलं तर काही महत्वाचे किंवा काही मोजके लोक होते आणि यामधला सगळ्यात बॅड बॉय जर अगर कोण असेल तर त्या नेत्याचं नाव आहे मिलिंद नार्वेकर. म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान होईपर्यंतचा जर आपण काळ पाहिला तर त्यामध्ये मिलिंद नार्वेकरची भूमिका जी काय ही महत्वाची आहे. हे जरी खरं असलं तरी आत्ता उद्धव ठाकरे यांना सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या इच्छेनं लोकांना त्यांच्यापासून लांब पळवण्यासाठी मिलिंद नार्वेकर यांची भूमिका नेहमीच महत्वाची राहिली होती. पण आत्ता गेल्या काही 2-3 वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर मिलिंद नार्वेकर यांचं मातोश्रीवरचं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडचं प्रस्थ हे काहीसं खालचा झालंय, काहीसं कमी झालंय असं आपल्याला दिसतंय. ती जागा वेगळ्या काही मंडळींनी घेतल्याचा दावा पक्षातले काही लोक करतायत. नार्वेकरांची सर कोणाला येणार नाही असंही एका बाजूला सांगितलं जात आहे. पण आता उद्धव ठाकरे यांनीच स्वतःचा पोत बदललेला आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतःची शैली बदललेली आहे आणि याच शैलीची जर काही एक देण असेल किंवा याच शैलीचं जर काही योगदान असेल तर ते काय आहे, तर मुंबईतल्या 36 मतदारसंघांसाठी 18 निरीक्षक नेमण्यात आलेले आहेत आणि या निरीक्षकांना किंवा या निरीक्षकांच्या मोहिमेला जे नाव दिलेलं आहे ते नाव आहे शिवसर्वेक्षण. काय भानगड आहे ही शिवसर्वेक्षण हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे निर्णय घ्यायचे आणि तो निर्णय शिवसैनिकांना मान्य असणं हे क्रमप्राप्त होतं, किंबहुना तो निर्णय त्यांना मान्यच करावा लागायचा. हे खरं आहे की शिवसेना प्रमुखांच्या निर्णयावरही काही वेळा चर्चा झाल्या, काही वेळा वादंग झाले, पण यथावकाश तोच निर्णय अनेकदा शिवसेनेला किंवा शिवसैनिकांना मान्य करावा लागला. अर्थात शिवसेना प्रमुखांनी शिवसैनिकांच्या प्रेमाखातरही निर्णय बदललेले आहेत आणि त्यातल्या म्हणजे निवडणुकांच्या जागा वगैरे हे तर सोडाच, पण शिवसेना प्रमुखांनी जेव्हा राजकीय निवृत्ती घेतली ती निवृत्ती देखील शिवसैनिकांच्या प्रेमाखातर बदलल्याचं या आधीच आपल्याला इतिहासाच्या दाखल्यांमधून दिसून येत आहे. आता शिवसेना जी काय आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिउबाठा, ती खूपच अडचणीच्या दिवसांमधून वाटचाल करते असं काहींना वाटू शकेल, तर काहींना असं वाटू शकेल की नाही, आता जी शिवसेना आहे ती अत्यंत कॉन्क्रीट आणि मजबूत शिवसेना आहे, ती उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. पण मित्र हो, मी आता इथे आपल्याला एक धक्कादायक बातमी सांगणार आहे. ती बातमी ही आहे की मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची 4 मतं फुटलेली आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे जे म्हणतात जाहीर सभांमधून ज्याला जायचंय त्याने जा, म्हणजे मला कळेल की जे माझ्या बरोबर राहिलेले आहेत ते निष्ठावंत आहेत, ते गद्दार नाही आहेत. तर उद्धवजी असं नाहीये, तुमची 4 मतं फुटलेली आहेत आणि ती 4 मतं कुठली फुटलेली आहेत हे देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचे जे काही घटनाक्रम आहेत की फुटलेले लोक कुठे कोणाला कसे भेटले, त्यांनी कुठे आपले हात ओले केले आणि खिसे भरून घेतले, हे देखील मी आपल्याला सांगायला तयार आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो एक सकारात्मक व्हिडिओ असल्यामुळे शिवसेना आपल्या सामान्य कार्यकर्त्यांचं कसं ऐकून घ्यायला सुरुवात करते हे सांगणार आहे. हे जे 18 दुने 36 असे मतदारसंघ आहेत, त्यामध्ये जे काही नेते आहेत त्या नेत्यांचा जर आपण विचार केला तर या 36 मतदारसंघांमध्ये हे 18 नेते जाणार आहेत आणि या प्रत्येक नेत्याबरोबर आणखी एक दुसरा नेता असणार आहे. जर आपण पाहिलं तर अगदी, कारण शिवसेनेसाठी मुंबई हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर मुंबईच्या ज्या विधानसभा आहेत त्या मी आपल्याला अगदी झरझर जितकं मला शक्य होईल तितकं पटापट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. वरळी आणि माहीम याच्यासाठी शिवसर्वेक्षणाची जबाबदारी कोणावर आहे? विनायक राऊत आणि उमेश माने. सुनील शिंदे आणि तुळशीराम शिंदे यांच्याकडे कोणत्या मतदारसंघाची जबाबदारी आहे? विक्रोळी आणि घाटकोपर पूर्व. दत्ता दळवी आणि मनोहर पांचाळ कुर्ला आणि चांदिवलीसाठी आहेत. अनिल देसाई, अनिल पाटणकर जोगेश्वरी पूर्व आणि अंधेरी पूर्वेसाठी आहेत. अनिल परब आणि राजू पेडणेकर कोणासाठी आहेत? मागाठाणे आणि दहिसरसाठी आहेत. सुनील प्रभू आणि शैलेश फणसे हे कशासाठी आहेत? मुलुंड आणि भांडूप पश्चिमसाठी आहेत. अरविंद सावंत, संजय घाडी हे अंधेरी पश्चिम आणि वर्सोव्यासाठी आहेत. राजन विचारे ठाण्यातले जे पराभूत झाले नरेश म्हस्केंसमोर ते प्रशांत कदम हे विलेपार्ले आणि कलिनासाठी आहेत. सुनील राऊत आणि गणेश सानप हे कोणासाठी आहेत? वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम. वरुण सरदेसाई आणि प्रदीप खोपडे हे कोणासाठी आहेत? सायन कोळीवाडा आणि धारावीसाठी आहेत. मिलिंद नार्वेकर, रमाकांत रहाटे हे दिंडोशी आणि गोरेगावसाठी आहेत. रमेश कोरगावकर आणि सदा परब हे बोरिवली आणि कांदिवलीसाठी आहेत. त्याचप्रमाणे मित्र हो, मनोज जामसुतकर जे कदाचित भायखळ्याचे संभाव्य उमेदवार ठरू शकतील आणि शैलेश परब हे चारकोप आणि मालाडसाठी आहेत. अजय चौधरी आणि सुहास वाडकर हे चेंबूर आणि अनुशक्ती नगरसाठी आहेत. विलास पोतनीस आणि बाळा नर हे शिवडी आणि मलबार हिलसाठी आहेत. विनोद घोसाळकर आणि बबन थोरात हे वडाळा आणि भायखळ्यासाठी आहेत. सचिन आहिर आणि देवेंद्र उर्फ बाळा आंबेडकर हे कुलाबा आणि मुंबादेवीसाठी आहेत. अमोल कीर्तीकर आणि अनिल कोकीळ हे घाटकोपर पश्चिम आणि मानखुर्द शिवाजीनगरसाठी आहेत. मित्र, ही सगळी नावं आपण ऐकली. याच्यामध्ये एक गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे, याच्यामध्ये मातोश्रीने एकाही महिलेला शिवसर्वेक्षणाच्या कामगिरीसाठी नियुक्त केलेलं नाही, ही गोष्ट इथे आपण नमूद करून घ्यायला हवी. तसं आतापर्यंत महापौरपदी महिला बसवली शिवसेनेने, गेल्या 30 वर्षात एकदाही स्थायी समिती ही महिलेला दिलेली नाही. म्हणजे जे महत्वाचं असतं ते महिलेसाठी नसतं असा कदाचित हा संदेश आहे का, तर तो तुम्ही घेऊ शकता जसा तुम्हाला घ्यायचा तसा. पण हे शिवसर्वेक्षण करत असताना इथे मला एक गोष्ट काय सांगायची आहे की उद्धव ठाकरेंना अनेक वेळेला आपल्या समोर काही लोक नको असतात, काहींचं ऐकायचं नसतं. मग तेव्हा ते काय करायचे, सुभाष देसाई, अनिल देसाई आणि मिलिंद नार्वेकर यांच्यावर ती जबाबदारी सोडवून द्यायची. मग ते मिलिंद नार्वेकरांना या सगळ्यातून विलन ठरवण्यात आलं. आता तेच मिलिंद नार्वेकर हे आमदार झालेले आहेत आणि ते आता सगळ्यात पहिल्यांदा आधी कुठे गेले तर कोकणात गेले. तिथेही त्यांनी काही मंडळींशी समजून घेतलं, काही मंडळींना माहिती करून घेतली. पण याच मिलिंद नार्वेकरांचा आणखी एक अवगुण काय आहे का त्यांनी जसं उद्धव ठाकरेंना स्वतःच्या भोवती काही लोक लागतात तसे मिलिंद नार्वेकरांनाही लागतात आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकरांनी मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपले स्वतःचे काही मित्र, हितचिंतक हे देखील तयार केलेले आहेत आणि त्यामुळेच अशाच लोकांना झुकतं माप गेल्या अनेक वर्षात नार्वेकर देत आले आणि त्याच वेळेला दुसऱ्या काही निष्ठावंत, काही चांगल्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत आले. पण हे सगळं सुरू असताना बघा, मागच्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या जवळ असलेल्या एका विभाग प्रमुखाने, जो खूपच संवेदनक्षम आणि तितकाच प्रभावशाली विभाग प्रमुख आहे, त्याने 3 उमेदवाऱ्या कापल्या, वर्सोवा, धारावी आणि वांद्रे पूर्व.
या 3 कापलेल्या जागा किंवा या 3 कापलेल्या ज्या सीट्स होत्या तिथे उमेदवार पराभूत झाले आणि ते 3 आमदार कमी झाले. याला एक विभाग प्रमुख जबाबदार आहे, जो उद्धव ठाकरेंच्या खूपच जवळचा विभाग प्रमुख म्हणून समजलं जातं. आता या अशाच पद्धतीच्या घटना घडू नये म्हणून उद्धव ठाकरे कमालीचे अलर्ट झालेले आहेत. पण हे जे सगळे लोक आता रिपोर्ट बनवणार या शिवसर्वेक्षणाच्या बाबतीतला आणि उद्धव ठाकरेंना तो सबमिट केला जाणार किंवा त्यांच्याकडे तो सुपूर्द केला जाणार. माझा इथे प्रश्न एक नेमका असा आहे की हे सगळं निष्पक्षपातीपणे होणार आहे का? मी उदाहरणादाखल सांगतो, कारण ज्या वेळेला दगडू सकपाळ यांचा पराभव करून बाळा नांदगावकर परळ आणि शिवडी या भागातले आमदार झाले, त्यावेळेला मनसेच्या झेंड्याचा उल्लेख दादरवाल्याचं फडकं असा उद्धव ठाकरे खाजगीत करत असत. आता बाळा नांदगावकरांची उमेदवारी अजय चौधरी यांच्या समोर घोषित करण्यात आलेली आहे. हे मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगतोय, संपूर्ण मुंबईत आणि राज्यात हीच परिस्थिती आहे मित्र. आणि बघा, या संपूर्ण येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेत जर सगळ्यात जास्त फायदा कोणाचा होणार असेल तर तो एकतर शी उबाठाचा किंवा काँग्रेसचा. पण हे सगळं करत असताना उद्धव ठाकरे यांचे लोकच त्यांना गंडवतील का? तर मी जसं तुम्हाला म्हटलं की शिवडी हा जो मतदारसंघ आपण उदाहरणादाखल पकडला तर तिथे असलेले विद्यमान आमदार, त्यांच्या विरोधात तयार झालेली अँटी इन्कम्बन्सी, त्यांच्या समोर शिवसेनेला द्यायचा एखादा उमेदवार म्हणजे उद्धव ठाकरेंना द्यायचा उमेदवार, बाळा नांदगावकर यांची उमेदवारी आणि eknath shinde यांच्याकडून आत्ता एक असा नेता तिथे सक्रिय होऊन उमेदवारी मागतोय की तो निवडणूक तर काही जिंकणार नाहीये, पण त्याच वेळेला तो भलत्याच लोकांना फायदा करून देऊ शकेल अशा पद्धतीचे काही उमेदवार समोर यायला लागलेले आहेत. आणि ही जी सगळी काही ज्याला बिटवीन the lines म्हणतो आपण निवडणुकीच्या तिकीट वाटपाच्या प्रक्रियेतली, की जी या संपूर्ण महाराष्ट्रात पवारांना जितकी कळते तितकी कोणालाच कळत नाही, हे मी तुम्हाला पुन्हा सांगतोय. तर या शिवसर्वेक्षणामध्ये या गोष्टी येणार आहेत का, हा देखील तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. याचं कारण आणखी एक दुसरा मतदारसंघ मी आपल्याला समजावून सांगतो, तो आहे कुडाळचा मतदारसंघ. कुडाळमध्ये आता विद्यमान आमदार आहेत वैभव नाईक, ते लोकप्रिय आहेत, ते कामही करतायत, पण आता ते सलग आमदारकी त्यांनी भूषवल्यामुळे त्यांच्याबद्दलही अँटी इन्कम्बन्सी आहे. पण तिथे जर समजा एखादा धनशक्तीचा पुरस्कार करणारा आणि तळागाळात पोचलेला जर एखादा उमेदवार आला, जो तिथल्याच एका कुटुंबातला सदस्य असेल किंवा जे काही तिथलं हाय प्रोफाईल प्रीमियम कुटुंब जे असेल त्यातला सदस्य जर असेल, तर तो उमेदवार हा वैभव नाईक यांना धनशक्तीच्या जोरावर जड जाऊ शकतो. या सगळ्या नोंदी मी आपल्याला का सांगतोय, तर जिथे जिथे या शिवसर्वेक्षणासाठी उद्धव ठाकरेंची मंडळी किंवा ही नेते मंडळी जात आहेत तिथे ग्राउंड रिअलिटी जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न टाईम महाराष्ट्राच्या माध्यमातून केला जातोय.
ठाकरेंच्या लक्षात हे मुद्दे आणून दिले जाणार आहेत की ज्या पद्धतीत इतकी वर्ष उद्धव ठाकरे यांनी विश्वास ठेवला म्हणून काही त्यांच्या जवळच्या नेत्यांनी त्यांना गंडवण्याचा कारभार केला, कार्यक्रम केला, तसाच या शिवसर्वेक्षणाच्या माध्यमातून होणार तर नाही ना, हे बघणं देखील आता उद्धव ठाकरेंसाठी तितकंच महत्त्वाचं ठरलेलं आहे. म्हणजे ज्या उद्धव ठाकरेंसाठी नार्वेकर आणि दोन देसाई किंवा दोन राऊत यांनी सतत कार्यकर्त्यांना दूर लोटण्याचा प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्यापासून अंतरावर ठेवण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना आता कार्यकर्त्यांच्या मोहोळाचं आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांचं आणि उमेदवारांचं मोल बहुधा कळलेलं असावं आणि त्यामुळेच हा शिवसर्वेक्षणाचा प्रयोग राबवण्यात येतोय. तो राज्यभरात राबतोय. सिंधुदुर्ग सारख्या संवेदनक्षम छोट्या असलेल्या जिल्ह्यापासून ते अगदी कोल्हापूर सारख्या सदन जिल्ह्यापर्यंत हा सगळा कारभार आणि कार्यक्रम चालू आहे. पण याच्यात नोंदवलेल्या ज्या काही नोंदी असणार आहेत त्या खरंच उद्धव ठाकरे यांना प्रामाणिकपणे सांगितल्या जाणार आहेत का, की मागच्या विधानसभेला जसं 3 महिला उमेदवारांच्या जागा या बदलून आपल्या हितासाठी एका निकटवर्तीय पदाधिकाऱ्याने उद्धव ठाकरेंना अंधारात ठेवून भलत्याच उमेदवारांना देऊ केल्या, तसंच काहीसं होणार नाही ना, याची काळजी उद्धव ठाकरेंना घ्यावीच लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे भिडू समजले जात आहेत, पण ते यशस्वी व्हावे असं शिवसेनेतल्याच काही नेत्यांना वाटत आहे का की नाही, आपल्याला काय वाटतंय? शिवसर्वेक्षण हा शिवसैनिक आणि ठाकरे यांना जवळ आणणारा एक कार्यक्रम ठरू शकतो का? हे जे सगळे नेते वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन जी काही पाहणी करणार आहेत ती पाहणी प्रामाणिकपणे आणि निष्पक्षपणे करून ते उद्धव ठाकरेंकडे अहवाल सादर करतील का? आपलं काय मत आहे? आपण आमच्या या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. संसदीय शब्दांमध्ये आणि मोजक्या शब्दांमध्ये आलेल्या या आपल्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आपल्याला असेच काही महाराष्ट्राच्या राजकारणातले थेट, अचूक, बिनधास्त आणि कुणाचीही भीडभाड न ठेवणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा आमच्यावर विश्वास ठेवून बघा, समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. आपली निराशा होणार नाही इतकीच आपल्याला खात्री देतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची